जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
असा देखील प्रयत्न करेल की दरवर्षी या पूर्ण Maharashtra तल्या होल्डिंगचा एक ड्राईव्ह घेतला जाईल, त्याच्यामध्ये किती अनधिकृत परत उभी केली जात आहेत त्याच्यावर देखील कारवाई केली जाईल. आणि आज मी सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो की पुन्हा एकदा या वर्षीचा ड्राईव्ह अधिवेशन संपल्यानंतर तात्काळ सुरू केला जाईल.
महानगरपालिकेत आणि नगरपालिकेमध्ये जवळजवळ अध्यक्ष महोदय 5000च्या वर. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, केवळ 51 गुन्हे दाखल झाले अध्यक्ष महोदय, त्यापैकी किती गुन्हे हे अधिकाऱ्यांवर दाखल केलेत अध्यक्ष महाराज? अधिकाऱ्यांना कळत नाही अध्यक्ष महोदय. जागा ठरलेल्या आहेत, त्याचे मॅप आहेत, त्याच्या रेव्हेन्यूचे रिसीट्स आहेत, त्याचे अध्यक्ष महोदय सगळ्या यंत्रणा आहेत. अध्यक्ष महोदय, एकही अधिकारीवर जर गुन्हा दाखल झाला नसेल तर मंत्री महोदय आपण या सभागृहात आज सांगा, 1 लाख महानगरपालिकेचे आणि 5000 नगरपालिकेचे होल्डिंग अनधिकृत जिथे जिथे लागले होते तिकडचे किती अधिकाऱ्यांवर किती दिवसात गुन्हे दाखल करण्यात येणार?
नमस्कार, आता आपण आहोत पंढरपुरातील VIP रस्ता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या पंढरपूर तहसील कार्यालय ते शासकीय विश्रामगृह या रस्त्यावर. आपण या ठिकाणी पाहतोय की ज्या तानाजी सावंत, आमदार तानाजी सावंत यांनी हा डिजिटल फलकाचा मुद्दा विधानसभेत उपस्थित केला होता, त्यांच्याच वाढदिवसानिमित्त लावलेला डिजिटल फलक या ठिकाणी असा रस्त्यावर वाहतुकीला अडथळा करण्यासाठी आडवा तिडवा होऊन फिरत असल्याचं दुर्दैवी चित्र पाहावयास मिळतंय. हा संपूर्ण रस्ता जो आहे या रस्त्यावर त्यांचे रस्ता दुभाजकांवर डिजिटल फलक लावलेले आहेत. पंढरपूर नगरपालिकेला वर्षाकाठी या डिजिटल फलकच्या माध्यमातून नक्की किती उत्पन्न मिळतं याचे आकडेवारी मागील 5 दिवसापासून आम्ही त्यांच्याकडे मागण्याचा प्रयत्न करतोय, पण कुठलीही माहिती अजूनपर्यंत तर दिली जात नाही. परंतु या पाठीमागची थोडी माहिती घेतली असता एक खूप गंभीर बाब लक्षात आलेली आहे, ती म्हणजे शहरामध्ये जागोजागी बेकायदेशीररित्या मोठमोठे डिजिटल फलक लावण्यामागे देखील एक खूप मोठा एक सक्रिय ग्रुप आहे आणि या डिजिटल फलकांसाठी हजारो रुपये संबंधितांकडून घेतले जातात. नगरपालिकेत मात्र त्याचा रुपया देखील भरला जात नाही.
एकेकाळी पंढरपूर शहरामध्ये 2x2चा एखादा फलक जरी एखाद्याने लावला किंवा दुकानाच्या समोर एखादा छोटासा बोर्ड जरी करून लावला तर त्यावेळी नगरपालिकेच्या सेवेत असलेले वसुली अभिकर्ता द बडवे हे कर्मचारी पावत्या फाडताना दिसून येत होते. परंतु आज पंढरपूर शहरामध्ये भले मोठे डिजिटल फलक कुठलीही परवानगी न घेता अनेक ठिकाणी लावले जात असल्याचं दिसून येतं. वास्तविक पाहता नगरपालिका काही ठिकाणी डिजिटल फ्लेक्सला परवानगी देते, पण त्याशिवाय इतर ठिकाणी देखील जागोजागी डिजिटल फलक लावले जातात. त्यातून खूप मोठं उत्पन्न कलेक्ट केलं जातं आणि ते प्रत्यक्ष नगरपालिकेच्या तिजोरीत जमा होतं का आणखी कुठं जमा होतं हे एक खूप मोठं गौडबंगाल आहे. पंढरपूर शहर हे तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी भाविकांची खूप मोठी वर्दळ लक्षात घेत यात्रा कालावधीत तर बाहेरच्या अनेक कंपन्या, मोठमोठ्या कंपन्या या ठिकाणी जाहिरात करण्यासाठी उत्सुक असतात. यासाठी चंद्रभागेच्या तीरावरील भिंती रंगवल्या जातात. या ठिकाणी शहरात विविध ठिकाणी डिजिटल फ्लेक्स उभारले जातात. यातून लाखो रुपये या कंपन्या यासाठी इथे खर्च करत असल्याचं समजतं. प्रत्यक्षात नगरपालिकेला यातून किती फायदा होतो आणि नगरपालिका आपल्या वार्षिक अंदाजपत्रकामध्ये याचं उत्पन्न किती दाखवतं याची माहिती घेण्यासाठी आम्ही 5-6 दिवस झालं प्रयत्न करत आहोत. कुठलीही माहिती मिळत नाही. परंतु हे जे आपल्याला पंढरपूर शहरातल्या प्रत्येक प्रमुख रस्त्यावर, रस्ता दुभाजकावर जे चित्र दिसते याच्या मागे निश्चितच कोणाचा हस्त आहे. याकडे का दुर्लक्ष केलं जातं? जो डिजिटल फलक आहे तानाजी सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त लावलेला, तो रस्त्यावर आडवा तिडवा वाऱ्याच्या वेगाने फिरताना दिसून येत आहे. त्यामुळे अपघाताची घटना घडू शकते. हा वर्दळीचा रस्ता आहे, अनेक शाळांना जाणारा हा महामार्ग आहे. तरी सुद्धा अशा प्रकारे जर या ठिकाणी फलक लटकत असतील आणि वाहतुकीला अडथळा किंवा अपघातास कारणीभूत होण्याची शक्यता असेल तरीही नगरपालिका प्रशासन त्याकडे का लक्ष देत नाही? यामागे नक्की हेतू काय आहे? या दुर्लक्ष करण्यामागे नक्की कारण काय आहे हे जाणून घेण्याची खूप मोठी उत्सुकता या पंढरपूर शहरातील नागरिकांना लागून राहिल्याचं दिसून येतं. परंतु पंढरपूर शहरामध्ये डिजिटल फ्लेक्स, त्यानंतर जे काही होर्डिंग लावले जातात यासाठी यात्रा कालावधीत तसेच इतरही बाहेरच्या कंपन्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये खर्च करतात. इथे स्थानिक व्यापारी आणि उद्योजक देखील आपले डिजिटल फ्लेक्स उभारण्यासाठी प्रयत्नशील असतील. ज्यांच्याकडे विशिष्ट ठिकाणचा विशिष्ट सीमेचा ठेका आहे नगरपालिकेचा.
त्या ठिकाणी फी भरून डिजिटल फ्लेक्स लावत असतात देखील, परंतु अनेक प्रकार असे दिसून येतात की ज्या ठिकाणी कुठलीही परवानगी घेतली जात नाही, मोठमोठे फलक मात्र उभारतात आणि सर्वसामान्य माणसाने, सामान्य व्यापाऱ्याने दुकानावर एखादा छोटासा फलक लावला तर त्याची बोर्ड फी आकारणारं नगरपालिका प्रशासन याकडे का दुर्लक्ष करतंय? या पाठीमागे नक्की कुणाचे हात ओले होतात हा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही.